गावच्या सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. आम्ही जयवंतराव भोसले कृष्णा कृषी महाविद्यालय रेठरे बुद्रुकच्या Krushi kanya. आज आपण माती नमुना कसा घ्यायचा यावर प्रात्यक्षिक घेणार आहोत. आपल्या मातीमध्ये सेंद्रिय कर्ब किती प्रमाणात आहे हे समजण्यासाठी माती परीक्षण केले जाते. सेंद्रिय कर्ब ज्या मातीमध्ये सेंद्रिय कर्ब शून्य पॉईंट पाच ते तीन टक्के इतके असते ती माती उत्कृष्ट मानली जाते. यानंतर आपण माती नमुना घेण्यासाठी कोणत्या ठिकाणची माती घ्यायची व कोणत्या ठिकाणची माती घ्यायची नाही हे पाहूया.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. हो, पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई, अपराध किती झाले पण आता शरण तुला आई. परतीन आली जाण.